हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे आलू मटारची भाजी एकदम नवीन पद्धतीने कशी बनवायची. ही भाजी टेस्टी तर होतीच, पण लवकर बनवल्या पण जाते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. मी हे 2 मध्यम आकारामधले बटाटे घेतलेले आहेत. याच्या साली काढून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मग त्यानंतर हे बटाटे किसून घ्यायचे आहेत. बटाटे किसून झालेले आहेत. मी याला 2 पाण्यातनं स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी फ्रेश मटार घेतलेले आहेत. याला जाडसर वाटून घ्यायचं आहे आणि सोबतच 1 हिरवी मिरची, 4 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रक आणि हा अर्धा कांदा घेतलेला आहे. कांद्यामुळे याची खूप छान टेस्ट येते आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचं आहे आणि यामध्ये किसून ठेवलेला बटाटा पण ॲड करायचा आहे. बटाट्यामधील सर्व पाणी हाताने दाबून काढून घ्यायचं आहे आणि याला एकदम कोरडं करायचं आहे. इथे मी हे अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. याला अगोदर एक वेळेस मिक्स करायचं आहे आणि या पिठाची कन्सिस्टन्सी कशी आहे ते चेक करून मग त्यानंतर जर हे पातळ वाटत असेल तर अजून थोडंसं बेसन पीठ ॲड करायचं आहे. इथे 1 किंवा 2 चम्मच अजून थोडंसं बेसन पीठ घ्यायचं आहे. मग शेवटी थोडंसं मीठ टाकून याला चांगलं मिक्स करायचं आहे. आता त्यानंतर परत एक वेळेस चेक करायचं की याचे चांगल्या पद्धतीने बॉल तयार होतात का. इथे मी थोडंसं पीठ ॲड केल्यामुळे हे चांगलं घट्ट झालेलं आहे. तर याला खूप पातळ नाही ठेवायचं. हातावरती घेतल्यानंतर याचे चांगले बॉल्स तयार होतील इतपत याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर इथे हे पहा, असे सर्व बॉल्स बनवून घ्यायचे आहेत आणि याला स्टीम देऊन घ्यायची आहे. इथे कढाईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यावरती या प्लेटला तेल लावून हे सर्व बॉल 10 मिनिटासाठी वाफवून घेणार आहे. इथे 10 मिनिट झालेले आहेत. याला छान स्टीम देऊन झालेली आहे. इथे गॅस बंद करायचा आहे व भाजीसाठी लागणारे जे मसाले आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. मी इथे एका पॅनमध्ये 2 चम्मच तेल घेतलेलं आहे आणि एक कांदा घेतलेला आहे. मध्यम आकारामधला हा कांदा उभा कट करून घेतलेला आहे आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत, 4 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रक घेतलेला आहे. मध्यम गॅसवरती कांदा आणि टोमॅटो परतून घ्यायचा आहे. कांदा व टोमॅटो भाजून घेतल्यामुळे भाजी एकदम चवदार लागते आणि कांद्याचा आणि टोमॅटोचा पण कच्चेपणा निघून जातो. तर 2 मिनिट याला फ्राय करून घ्यायचं आहे. मग त्यानंतर हे गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामधून बारीक वाटून घ्यायचं आहे. हे मिक्सरमधून फिरवते वेळेस यात पाणी न टाकताच फिरवून घ्यायचं आहे. इथे गॅसवरती मी ही कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 2 चमच तेल घेतलेलं आहे, 1 चमच तूप घेतलेलं आहे आणि हे गरम झाल्यानंतर मग त्यामध्ये 1 चमच जिरे टाकलेले आहेत, 2 ते 3 तेजपत्ते, 2 दालचिनीचे तुकडे, 1 मसाला विलायची आणि 4 ते 5 काळी मिरी घेतलेली आहे आणि 1 अख्खी लाल मिरची घेतलेली आहे. तर हे सर्व मसाले चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून या सर्व मसाल्यांचा फ्लेवर तेलामध्ये उतरेल. अशा पद्धतीने 1 मिनिट मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुपामुळे पण भाजीला छान असा सुगंध येतो. हे छान परतून झाल्यानंतर यामध्ये टोमॅटो आणि कांद्याचं हे जे वाटण केलेलं आहे ते टाकायचं आहे. मग त्यानंतर याला पण 2 मिनिट परतून घ्यायचं आहे, कारण अगोदरच हे मसाले आपण थोडेसे भाजून घेतलेले आहे, त्यामुळे हा मसाला इथे फ्राय होण्यासाठी जास्त वेळ बिलकुल लागणार नाही. 1-2 मिनिटामध्ये हे लगेच मसाले भाजले जातात. तर याला फक्त 5 मिनिटासाठी झाकून ठेवू आणि 5 मिनिटानंतर पाहू. हा मसाला एकदम ड्राय झालेला आहे आणि याला तेलही सुटलेलं आहे व याचा कलर पण बदललेला आहे. तर यामध्ये आता बाकीचे मसाले पण ॲड करू. 1 चमच लाल तिखट, 1 चमच धने पावडर, अर्धा चमच हळद आणि अर्धा चमच गरम मसाला. हे सर्व मसाले चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे मसाले व लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा मग जास्तही करू शकता. मसाले चांगले मिक्स झालेले आहेत. मग त्यानंतर इथे पाणी टाकायचं आहे. मी हे अगोदर 1 वाटी पाणी टाकलेलं आहे. इथे पाण्याचं प्रमाण पण तुम्ही तुम्हाला भाजी किती पातळ आणि घट्ट पाहिजे त्या हिशोबाने कमी किंवा मग जास्त पण करू शकता. मी इथे 2 वाटी पाणी टाकलेलं आहे, तरी पण हे मिश्रण मला थोडंसं घट्टच वाटत आहे. मी अजून थोडंसं पाणी ॲड करणार आहे आणि मग त्यानंतर 1 चम्मच शेवटी मीठ टाकलेलं आहे. तर हे पहा, याची कन्सिस्टन्सी अशी थोडीशी मिडियमच ठेवायची आहे आणि याला परत एक वेळेस 2 मिनिट वाफ देऊन घ्यायची आहे. तर हे पहा, मसाल्यांनी थोडंसं तेल सोडलेलं आहे आणि ग्रेव्ही पण थोडीशी घट्ट झालेली आहे. तर इथे अजून थोडंसं पाणी टाकायचं आहे. मी अजून अर्धी वाटी पाणी टाकणार आहे. मग त्यानंतर वरतून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि याला 2 मिनिट स्टीम देऊन घ्यायची आहे. इथे 2 मिनिट झालेली आहे. या भाजीने पूर्ण तेल सोडलेलं आहे आणि हिचा मुळातला पूर्ण कलर पण चेंज झालेला आहे आणि हिचा वास पण खूप सुरेख असा येत आहे. आता इथे या स्टेपला हे स्टीम देऊन घेतलेले जे बॉल आहेत ते यामध्ये सोडून द्यायचे आणि परत एक वेळेस याला चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. इथे हे बॉल्स तुम्ही शॅलो फ्राय पण करून घेऊ शकता, पण हे जर असेच जरी टाकले तरी पण ह्या ग्रेव्हीमध्ये खायला खूपच सुंदर लागतात. हे बॉल्स अगोदरच स्टीम देऊन घेतलेले आहे, त्यामुळे इथे याला जास्त स्टीम द्यायची बिलकुलही गरज पडत नाही. फक्त 2 मिनिट याला उकळी येऊ दिली की मग लगेच आपली भाजी रेडी. यात वरतून शेवटी 1 चम्मच कसुरी मेथी टाकायची आहे, यामुळे भाजीला खूपच सुंदर वास येतो आणि हिला फक्त 1 मिनिटासाठी वाफ देऊन घ्यायची आहे. 1 मिनिट वाफ देऊन झालेली आहे आणि ही भाजी आता पूर्ण रेडी आहे. तर ही आलू मटारची एकदम वेगळ्या पद्धतीने बनवलेली भाजी दिसायलाही खूप सुरेख दिसत आहे आणि ती खायला पण खूपच टेस्टी लागते. नेहमीपेक्षा थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवलेली अशी भाजी तुम्ही अशा पद्धतीने एक वेळेस ट्राय करा व तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.